नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर बाजारमध्ये पालक यायला भरपूर सुरुवात झालेली आहे आणि स्वस्त देखील आहे. तर आपण पालकची चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. मटर आणि पालकची ही भाजी आपण एकदम झटपट सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. अगदी जे पालक आवडत नाही म्हणतात ते सुद्धा बोटं चाखत माखत खातील आणि 2 चपात्या जास्त खातील अशा पद्धतीचा आपण मटर आणि पालकची भाजी बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक गड्डी पालक मी स्वच्छ धुवून घेतली आणि अशी बारीक कट करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये जे कोवळे देठ आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. गॅसवरती आपण एक कढईमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चिरून घेतलेला पालक टाकून घेऊ. अशा पद्धतीने पालक बनवायला एकदम सोपा आहे, झटपट देखील होतो आणि खायला खूप स्वादिष्ट आणि टेस्टी लागतो. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, कशाबरोबरही तुम्ही आवडीने खाऊ शकता. तर आपल्याला हा पालक पाण्यामध्ये फक्त एक 3 ते 4 मिनिटासाठी उकळवून घ्यायचा आहे. जास्त वेळ शिजून नाही द्यायचा, एक 2-3 मिनिटासाठी. इथे उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकत्र करून घेतलेला आहे. आता गॅस आपण बंद करू आणि पाण्यामधून पालक काढून घेऊ. 3 मिनिटं आपण इथे पाण्यामध्ये पालक फक्त शिजवून घेतलेला आहे, उकळी काढून घेतलेली आहे. आता चाळणीवरती काढून आपण लगेच थंड पाण्यामध्ये टाकून घेऊ. इथे पातेल्यामध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर काय होतं की जो रंग आहे तो हिरवागार असाच टिकून राहतो भाजीचा. तर बघा, इथे मी पाण्यामध्ये भाजी काढून घेतलेली आहे. भाजी थंड झाली की आपण याच्यामधलं पाणी पिळून काढू आणि एक मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजी काढून घेऊ. तर बघा, या पद्धतीने इथे सर्व भाजीमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व भाजी जी आहे ती काढून घेतलेली आहे. आता याचं मिक्सरला आपण वाटण करून घेऊया. आपण याच्यामध्ये पाणी टाकणार नाही, असंच याला मिक्सरला वाटण करून घ्यायचे. तुम्हाला हवं जर असलं तर तुम्ही याच्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकू शकता. तर बघा, या पद्धतीने इथे मी मिक्सरला भाजीचं वाटण करून घेतलेलं आहे आणि हिरवीगार अशी पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, आपण गरम पाण्यामधून काढल्यानंतर लगेच थंड पाण्यामध्ये टाकलेली होती, त्याच्यामुळे भाजीचा कलर तुम्ही बघू शकता मस्त असा हिरवागार कलर आलेला आहे आणि एक पेस्ट आपण याची तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. आता हे साईडला ठेवू आणि गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेऊ. कढई गरम झाली की आपण याच्यामध्ये 1 चमचा भरून तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या आहे. त्या तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊ. गॅस कमी ठेवलेला आहे. कमी गॅसवरती आपण हा लसूण फ्राय करून घेतलेला आहे. कलर तुम्ही बघू शकता चेंज झालेला आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे टाकून घेतलेले आहेत. लसूण छानपैकी फ्राय झाला की याच्यामध्ये आपण 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते टाकून मिक्स करून घेऊ. फुल गॅस केलेला आहे. फुल गॅसवरती आपण आता कांदा छानपैकी परतून घेणार आहोत.
तर बघा, या पद्धतीने कांदा आपण इथे परतवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे टोमॅटो. तर एक टोमॅटोचे मी इथे फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या फोडी आपण याच्यामध्ये कांद्यात टाकून घेतलेल्या आहेत आणि एकत्र करून घेऊ. सर्व एकत्र करून झालं की आता टमाटर पटकन शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर टमाटर आपला पटकन मऊसूत होतो आणि पटकन शिजतो, त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊ. इथे अर्धा चमचा मी धना पावडर घेतलेले आहे, 1 चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे, 2 चिमूट आपण इथे हिंग घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपण जिरा पावडर घेतलेले आहे. हे सर्व मसाले आपण याच्यामध्ये टाकून घेतले. पाव चमचा हळद देखील आपण कलरसाठी टाकून घेतलेले आहे. सर्व मसाले आणि कांदा टोमॅटो आपण एकत्र करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी मी ताजा मटार सोलून घेतलेला तो टाकून घेतलेला आहे. सर्व हे एकत्र करून घ्यायचे. गॅस इथे मी कमी केला जेणेकरून आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेतलेले आहेत ते कढईला लगेच करपू शकतात. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत बेसन पीठ. भाजीची अजून रंगत वाढेल आणि चवदार भाजी एकदम टेस्टी अशी लागेल. पालकच्या भाजीमध्ये जर बेसन पीठ टाकलं तर भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर 2 चमचे आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर आपण हे सर्व एकत्र करून घेऊया आणि बेसन पीठ याच्यासोबत आपण 1-2 मिनिटासाठी चांगलं भाजून घेऊया. बेसन पीठ टाकल्यानंतर भाजी एकीकडे, मटार एकीकडे असं आणि पाणी एकीकडे असं होत नाही, दाटसरपणा येतो आणि भाजी खूप छान अशी स्वादिष्ट लागते. आता हे कढईला करपू नये म्हणून आपण छोटे 2 चमचे भरून याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकलं की हे सर्व एकत्र करून घेतलंय. सारखं आपण याला मिक्स करत राहूया जेणेकरून खाली कढईला करपणार नाही. तर बघा, सर्व इथे मी एकत्र करून घेतलेलं आहे. मटार आपल्याला आता शिजवून घ्यायचा आहे आणि ज्या पाण्यामध्ये आपण भाजी शिजवून घेतली ते पाणी मी असं शिल्लक ठेवलेलं आहे. ते पाणी फेकून न देता आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. याच्यामध्ये सगळा भाजीचा जो अर्क आहे तो या पाण्यामध्ये उतरलेला आहे. हे पाणी आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. तर बघा, इथे मी अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एकत्र करून घेऊ आणि मटार छानपैकी आपण इथे शिजवून घेऊया. आपण फ्रेश मटार घेतलेला आहे. फ्रोझन मटार जर असला तर जास्त वेळ लागत नाही. फ्रेश मटार शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो म्हणून आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून घेतल्यानंतर सर्व एकत्र करून झालेलं आहे. 2 मिनटं परतवून घेतलं आणि आपण आता याच्यामध्ये भाजीची पेस्ट जी बनवून ठेवलेली आहे ती एकत्र करून घेऊ. तर व्यवस्थित असं सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करून झालं की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकू आणि या भाजीमध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. भाजी आपण अगोदर शिजवून वाटून घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला भाजी शिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे.
आणि आपल्याला दाटसर पातळ कशी भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. आणि ही भाजी तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर तर ही भाजी खूप अप्रतिम अशी लागते, खूप चवदार लागते. बाजरीच्या भाकरीसोबत गरमागरम बाजरीची भाकर आणि पालकची मटारची भाजी खूप छान चवदार लागते. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आता आपण याच्यामध्ये बघू शकता तुम्ही अर्धी वाटी अजून मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एकत्र करून घेतले. जे भाजीचं पाणी होतं तेच पाणी मी इथे वापरलेलं आहे. एकत्र करून घेतल्यानंतर 3 ते 4 मिनिटांसाठी कमी गॅसवरती आपण भाजी छानपैकी इथे शिजवून घेतलेली आहे. भाजीचा कलर बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. टोमॅटो शिजताना आपण याच्यामध्ये अगोदर थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अजून पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आपण अंदाजाने टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर आपण हे एकत्र करून घेतलेलं आहे. गॅस आता इथे मी पूर्णपणे कमी केलेला आहे. भाजीला छानपैकी इथे उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये 2 मिरच्यांचे मी उभे कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हिरवी मिरची वरून टाकल्यानंतर भाजीला खूप छान अशी चव येते. मिरची तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरची टाकून घेतल्यानंतर 1 मिनिटभरासाठी पुन्हा आपण भाजी ही एकत्र करून घेतलेली आहे, कमी गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर भाजीला खूप छान अशी चव लागेल. कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर 1 मिनिटभर झालेला आहे, एकत्र करून घ्यायचं आणि गॅस आपण आता बंद करणार आहोत. भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने मटर आणि पनीरची भाजी नक्की करून बघा. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. अशा पद्धतीने मटारची भाजी करायला जास्त वेळ देखील लागत नाही, झटपट देखील होते आणि थंडीच्या दिवसामध्ये पालकची भाजी खायला खूप छान लागते, चवदार लागते. बाजारमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पालकची भाजी येते. तर या पद्धतीने मटर आणि पालकची भाजी नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडेल, लहान मोठे आवडीनं खातील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.